Gavakadil Vat या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मे महिना चालू आहे आणि सर्व महाराष्ट्रामध्ये तापमान मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये जर बघितलं तर पाण्याची भीषण अशी टंचाई आहे. हे तुम्हाला हे दृश्य बघितल्यानंतर त्याची जाणीव होईल. मी ज्या ठिकाणी उभा आहे तर एक अगदी लहान मुलगा कितीतरी लांब चालत येऊन या ठिकाणी एक हंडाभर पाण्यासाठी कशा पद्धतीने ग्रामीण भागामध्ये संघर्ष करावा लागतो याचं एक मूर्तिमंत उदाहरण आपल्या डोळ्यासमोर दिसत असेल. अगदी भर उन्हामध्ये हा मुलगा या ठिकाणी पाणी भरतोय. पाणी जरी बघितलं तर अक्षरशः अंगावरती काटा येतो की पाण्यासाठी ग्रामीण भागामध्ये अजूनही किती मोठ्या प्रमाणावरती संघर्ष करावा लागतो.
हो.
हा मुलगा जवळजवळ 4 ते 5 किलोमीटर चालत आलेला आहे आणि इथं जे काही पाणी आहे, उपलब्ध पाणी, तो त्या ठिकाणी येऊन भरतो आहे. आणि उन्हाळ्यामध्ये ही परिस्थिती दरवर्षी या ठिकाणी असते. म्हणून पाण्याचं महत्त्व हे ग्रामीण भागातील लोकांनाच माहीत आहे. म्हणून आपण सर्वांनी पाणी जपून वापरलं पाहिजे. आज शहरामधील मुलं उन्हाळ्या सुट्टीचा आनंद घेत असतील, परंतु ग्रामीण भागातील मुलं शाळेच्या सुट्टीनंतरसुद्धा अशा प्रकारे पाण्यासाठी सर्वत्र वनवन फिरताना आपल्याला दिसत आहेत आणि घोटभर पाण्यासाठी संघर्ष करत आहेत.
दररोज इथूनच नेतात का प्यायला पाणी?